हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या बघा अष्टमी आहे नवरात्रीतली. आपण फक्त अष्टमी नाही म्हणू शकत, तर mahaashtami आहे उद्या. तर अष्टमीला खूप महत्त्व आहे या नवरात्रीमध्ये, कारण mahaashtami जी आहे ती नवरात्रीचा प्राण, नवरात्रीचा जीव मानलं जातं. त्यामुळे mahaashtami ही सगळ्यात मोठी काय म्हणतो मोठा दिवस साजरा केला जातो आपल्या या नवरात्रामध्ये. तर त्यासाठीच उद्या काय काय सेवा करायच्या आहेत, नैवेद्य काय काय दाखवायचा आहे आपल्याला देवीला, आणि एक अशा कोणता नैवेद्य आहे जो तुम्ही देवीला दाखवलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपली जी सेवा आहे ती अपूर्ण आहे. आणि अशी कोणती सेवा करायची आहे आपण उद्याच्या दिवशी ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता, कारण स्किप केलात तर तुम्हाला अर्धवट व्हिडिओ समजेल, अर्धवट माहिती भेटेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा शेवटपर्यंत, स्किप न करता. तर चला आता सुरू करूया. तर बघा आता नवरात्रीत बऱ्याचशा जणांनी बऱ्याचशा सेवा केलेल्या असतील, मी पण बऱ्याच सेवा केलेल्या आहेत. तर उद्या mahaashtamiच्या दिवशी पण आपल्याला सेवा तशीच करायची आहे. आणि ज्यांना कोणाला ह्या नवरात्रीमध्ये 7-8 दिवसांमध्ये ज्या सॉरी 7 दिवसांमध्ये ज्यांना कोणाला सेवा करणं शक्य झालं नाही त्यांनी उद्याच्या दिवशी सेवा करायची म्हणजे करायचीच आहे, कारण उद्या mahaashtami आहे आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. प्राण मानला जातो अष्टमी म्हणजे नवरात्रीचा. त्यामुळे mahaashtamiच्या दिवशी कोणती तरी एक सेवा तुम्ही केलीच पाहिजे, सेवा चुकवायची नाही आहे. मी बऱ्याचशा सेवा तुम्हाला सांगणार आहे, त्यातली एखादी तरी सेवा तुम्ही केलीच पाहिजे. आणि अजून 2-3 सेवा तुम्ही ॲड केल्या तर काही हरकत नाही, खूपच छान आहे. त्यामुळे तर आता नवरात्रामध्ये आपण जसं आपल्याला माहिती आहे, मी माझ्या प्रत्येक एका व्हिडिओमध्ये सांगत असते, नवरात्रीमध्ये देवीचं जे शक्तितत्व आहे, जे देवीची जी पॉझिटिव्हिटी आहे आणि जे देवीची जी ऊर्जा आहे ती भरपूर प्रमाणामध्ये जाणवली जाते. आणि त्यामुळे नवरात्रामध्ये जेवढी पण आपण देवीची सेवा करणार आहोत, कुळदेवीची सेवा करणार आहोत, आपल्या भवानी आईची सेवा करणार आहोत, ती सेवा तिच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी सेवा चुकवू नका. आता आपण बऱ्याचशा सेवा करतो, तुम्ही उद्या काय काय सेवा करू शकता. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकता, पूर्ण एक जे 1 ते 13 अध्याय आहेत ते तुम्ही वाचू शकता. दुर्गा सप्तशती तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर जे मी सांगितलं आहे सिद्धकुंजिका स्तोत्र, ते पठण केल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशती केल्याचं फळ मिळतं. त्यामुळे तुम्ही 9, 11, 21, 51 किंवा 108 एवढ्या वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं पठण करू शकता.
त्याच्या खूप सोपी सेवा आहे. एक ते दीड पानाचा आहे जास्तीत जास्त, त्याला काही भरपूर वेळ लागत नाही, तर ते तुम्ही पठण करू शकता. ते तुम्हाला शक्य नाही झालं तर उद्या तुम्ही श्री सुक्तम बोलून कुंकुमार्चन करू शकता. 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, एवढं वेळा तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल की एवढा वेळ भेटत नाही काय, म्हणजे घरातली पण कामं असतात, पण एक दिवस तर तुम्ही मॅनेज करूच शकता. मी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स दिले आहेत, त्याच्यातली एक सेवा तरी तुम्ही करू शकता. ज्यांना श्री सुक्तम म्हणून श्री हे करणं जमत नाही, कुंकुमार्चन करणं जमत नाही, त्यांनी देवीचा कोणताही मंत्र बोलू शकता. नवार्णव मंत्र तुम्ही बोलू शकता किंवा मग देवीचा मंत्र तर आपण बोलून करू शकतो, त्याला काही हरकत नाही, कारण छोटासे मंत्र असतात, तर ते तुम्ही 108 वेळा तरी बोलून कुंकुमार्चन करू शकता. अशा प्रकारे ही सेवा तुम्ही करू शकता. लवंगांची सेवा तुम्हाला जर ह्या सेवा जमत नसतील तर साधी सोपी लवंगांची सेवा तुम्ही करू शकता. लवंगांचं जे अर्चन आहे देवीच्या टाकावर, मूर्तीवर म्हणा, फोटोवर म्हणा, त्याचं अर्चन तुम्ही करू शकता, कारण लवंगा पण देवी आईला खूप प्रिय आहेत, त्यामुळे त्याचं अर्चन करू शकता. लवंगा तुम्ही ज्या आहेत कापूरसोबत जाळू शकता, जेणेकरून तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर पडणार आहे. तर ही तुम्ही सेवा करू शकता. तर अशा बऱ्याचशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. कोणती तरी यातली एक सेवा तर नक्कीच तुम्हाला जमणार आहे, असं नाही की कोणती सेवा जमणार नाही. तुम्हाला ह्या 7 दिवसांमध्ये तुम्ही कोणतीही सेवा केली नसेल तर तुम्हाला याच्यापैकी एक सेवा करायचीच आहे, कारण उद्या mahaashtami आहे आणि हा दिवस आपल्याला चुकवायचा नाही, चुकून पण चुकवायचा नाही आहे हा दिवस. त्यामुळे नक्कीच याच्यातली एक सेवा करा तुम्ही आणि सेवेचा अनुभव घ्या आणि मला कमेंट्समध्ये येऊन सांगा नक्कीच, कारण त्याचाच अनुभव तुम्हाला 100% येणार म्हणजे येणारच. तर अशा प्रकारे तुम्ही या सेवा करू शकता. आता झाला प्रसाद काय दाखवायचा, तर उद्या देवीला अतिशय प्रिय असा तांबूलचा प्रसाद आपल्याला दाखवायचा आहे देवीला. तर इथे कुठेतरी स्क्रीनवर फ्लॅश होईल तांबूल कसा असतो ते. जर तुम्हाला बनवायचं माहितीच नसेल तर काही हरकत नाही, पानवाले जे असतात त्यांच्याकडून विडा नाही आणायचा आहे, तांबूल वेगळं त्यांना माहिती असतं कसं बनवतात ते, तर त्यांना जाऊन सांगायचं फक्त की आम्हाला तांबूल बनवून द्या म्हणून, ते बनवून देतात आपल्याला. आणि तुम्हाला जर नसेल बनवायचं तर खाऊचं जे पान असतं ते आणायचं आणि त्याच्यात त्याला लागणारं जे साहित्य, जर तुम्हाला असं वाटत असेल आपण स्वतः बनवायला हवं, तर त्याला लागणारं साहित्य तुम्ही आणू शकता दुकानातून किंवा त्यांच्याकडून आणू शकता आणि मग त्याचं तुम्ही तांबूल करू शकता, घरी तयार करू शकता. त्याचा यूट्यूबवर व्हिडिओ कसा बनवायचा ते तुम्हाला भेटेलच. तर तशा प्रकारे तुम्ही बनवून देवीला तो नैवेद्य दाखवायचा आहे. उद्याच्या दिवशी सकाळी दाखवा, दुपारी दाखवा, तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचाच आहे देवीला, कारण उद्या mahaashtami आहे, त्यामुळे तांबूलचा हा नैवेद्य दाखवायचाच आहे तुम्हाला. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर थोडा वेळ तो देवीसमोर ठेवायचा आहे, त्यानंतर आपण स्वतः खायचा आहे. जर तुमचा उपवास असेल काही हरकत नाही, फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर तुम्ही जेव्हा तुमचा उपवास संपेल त्या दिवशी तुम्हाला ते खाऊन घ्यायचं आहे, प्रसाद म्हणून खायचं आहे. आणि ज्यांचा उपवास नाही आहे त्यांना तर तुम्ही नक्कीच तो प्रसाद म्हणून देऊ शकता त्याच दिवशी. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला चुकवायची नाही आहे, हा नैवेद्य जो आहे तो चुकवायचा नाही आहे. जर तांबूल तुम्हाला समजा नाहीच पॉसिबल झालं तर अजून एक अशी गोष्ट आहे जी देवीला अतिशय प्रिय आहे, ते आहे मखाने. तर मखाण्याची खीर तुम्हाला बनवायची आहे, ते पण देवीला त्याची खीर पण खूप आवडतं. पांढऱ्या वस्तू ज्या पण आहेत त्या देवीला खूप आवडतात, जसं की तांदळाची खीर झाली, शेवयांची खीर झाली, मखाण्यांची खीर उद्या देवीला दाखवायला विसरू नका, नक्कीच करून दाखवा. त्याला काही बनवायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मखाण्याची खीर ही जरूर दाखवा तुम्ही देवीला नैवेद्य त्याचा. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळी काही सेवा जी आहे, सगळं काही जे सांगितलं आहे व्हिडिओमध्ये तशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे आणि तशा प्रकारेच नैवेद्य दाखवायचा आहे. कारण उद्या mahaashtami आहे, हा दिवस आपल्याला बिलकुल पण चुकवायचा नाही. ज्यांना कोणाला हे 6-7 दिवस सेवा करायला भेटलं नाही त्यांनी तर आवर्जून उद्याच्या दिवशी सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर उपवास पण आपल्याला करायचा आहे उद्या अष्टमीचा. तर आतापुरती ही माहिती मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.